अ, नेमकं ताई तुम्ही आंदोलन आणलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहे तुमची पुढची?
आमची मागणी अशी आहे की या बीड जिल्ह्यात, बीड शहरामध्ये पाचशे जणांना एकशे एक्केचाळीसच्या पोलीस डिपार्टमेंटने नोटिसा काढल्या. लोकशाही मार्गाने, संसदीय मार्गाने किंवा संविधानाच्या मार्गाने ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलं जातं त्यावेळी हे महायुतीचं सरकार विनाकारण आमच्या मावळ्यांना आरोपीच्या कटघऱ्यात उभा करतं. त्यामुळे मी प्रथमतः या महायुती सरकारचा निषेध करते. मनोज जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेत का? तर नाही. वर्षभरापासून त्यांचा हा मराठा, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा लढा चालू आहे. पण माझा आरोप देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे. एकीकडे मारल्यासारखं करायचं आणि तू रडल्यासारखं कर म्हणायचं आणि आरक्षणाचं थातूर मातूर काहीतरी द्यायचं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात गुणरत्न सदावर्ते सारख्या गुण नसलेल्या माणसाला पाठवायचं, अशा प्रकारचा जो पायंडा या महारा पुरोगामी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने पाडलेला आहे त्याचा निषेध मी आज करते. आणि बीड शहरातलं किंवा बीड जिल्ह्यातलं हे जे बंदचं आंदोलन आहे ते आमच्या बीड शहरातले, बीड जिल्ह्यातले मराठा मावळे यशस्वीपणे पार पाडणारेच आहेत, आतापर्यंत ते पार पाडलेलंच आहे. परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध या महाराष्ट्रामध्ये करते. एकीकडे महिलांवर एवढे अन्याय अत्याचार होतात त्यावेळी हे पोलीस प्रशासन कुठं पोलीस प्रशासन कुठं दडलेलं असतं? म्हणून मराठा आरक्षण, मराठा जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे समर्थनच देते.
ओके. आप्पा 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 इकडे बाई, हे आप्पा.
यामध्ये कोणत्याही पक्षाचा संबंध इथं इथं जे कोणी जे कोणी आलंय ते फक्त मराठा म्हणून आलेले. आज आम्हाला
हा, घ्या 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 घ्या.
मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? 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 मला अधिकार नाही का समर्थन द्यायचा? मला अधिकार आहे का समर्थन द्यायचा? मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार आहे. मला अधिकार आहे. मराठा म्हणून समर्थन द्यायचा मला अधिकार आहे. मला अधिकार नाही का? मला अधिकार नाही का? मला अधिकार नाही का? समर्थन द्यायचा मला अधिकार आहे.
आहे आज तो संकटात आहे, त्यामुळे इथं कोणीही पक्षाचं नाही ना जातीचं आहे, ओनली वन जरांगे पाटलांचा आहे. त्यामुळे सर्वजण त्यांचा जीव वाचवण्यासाठी आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन जिल्ह्याला आवाहन करतो की सगळ्यांनी शांततेत बंद पाळलेला आहे, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे बी शांततेत संध्याकाळपर्यंत बंद पाळा. आणि जर शासनाला जाग नाही आली तर दोन दिवसामध्ये महाराष्ट्र बंदचे हक आहे. त्यानंतर आम्ही दाखवू की मराठा जर खवळला तर या सरकारला सळो का पळो करून सोडतो.
आता महिला पदाधिकारी जे आहेत अ, त्यांचं काय नक्की म्हणणं होतं? त्यांनी अ, मोठ्या- त्यांना विरोध आपण केलेला होता, नक्की काय म्हणणं?
काय नाही, ते आमच्या भगिनीच आहेत, कोणीही विरोध केलेला नाही. ते त्यांच्या इथं सगळ्याच पक्षाचे सगळेजण आलेले आहेत, त्यांनी पक्षाचं व्यथा मांडलेले आहे. तर आम्हाला ते मान्य नाही, कारण इथं आम्ही कोणत्याही पक्षासाठी आलो नाही. ना आम्हाला शरद पवारचं घेणं देणं, ना आम्हाला एकनाथ शिंदे साहेबाचं घेणं देणं, ना आम्हाला राहुल गांधीचं घेणं देणं, ना आम्हाला कोणत्याच पक्षाचं घेणं देणं. आम्हाला पहिले सांगतो, आमचं काळीज आज तिथं तडपत आहे. पाच दिवस झालं पाणी नाही, काल तीन वेळ चक्कर येऊन पडले. त्यामुळे आम्हाला बाकी कोणत्याही पक्षाचं घेणं देणं नाही. आणि मराठा योद्धा म्हणत जरांगे पाटलांना सुद्धा कोणत्याही पक्षाला सपोर्ट नाही. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून त्यांच्या वतीने जाहीर करतो की कोणत्याच पक्षाला त्यांचा सपोर्ट नाही.
काय सांगाल, आज अ, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केली निवेदन?
मराठा संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाच्या व्यथा घेऊन तुमच्या आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी ते आपला जीव जाळत आहेत आणि त्यांना समर्थन देण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये आज कडकडीत बंद पाळून प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. मनोजदादाच्या प्रमुख मागण्या चारच आहेत. त्यामध्ये मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅजेट लागू झालं पाहिजे, मराठा आणि कुणबी एकच आहे याचा जी आर काढला पाहिजे आणि आंतरवली सराटीसह महाराष्ट्रात मराठा सेवकावर झालेले गुन्हे पाठीमागे घेतले पाहिजेत. या प्रमुख मागण्या घेऊन मनोजदादा त्या ठिकाणी उपोषण करतायत आणि ते उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील आमचे सर्व मराठा सेवक शांततेच्या मार्गाने प्रशासनाला या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रशासनाला यानंतरची आमची भूमिका एकच असेल, प्रशासनाने येत्या दोन दिवसात मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून उपोषण स्थगित केलं नाही तर येणाऱ्या दोन दिवसानंतर प्रशासनाला मनोजदादा जे म्हणले होते तुम्हाला पेलणार आणि झेपणार नाही असं आंदोलन आम्ही महाराष्ट्रात उभा करू आणि प्रशासनाला त्यांची जागा दाखवून देऊ.
Okay sir.